नमस्कार.
नमस्कार.
अं, कुठून आहात सर आपण?
मी अ, शेखर जुवेकर, राहणार माणगाव, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
हां हां हां.
अं, आम्हीच आता ही Kangen Water machine आहे, ते एक गेली पंधरा दिवस झाले आत्ता आम्ही इन्स्टॉल करून घेतले आमच्या घरामध्ये.
हं, हं,
ॲक्च्युली काय झालं की आमच्या आईला एक डायलिसिस म्हणजे किडनी प्रॉब्लेम आहे, तिच्यासाठी म्हणजे इम्पॉर्टंट म्हणून आम्ही हा डिव्हाइस आमच्या घरामध्ये, मेडिकल डिव्हाइस आमच्या घरामध्ये इन्स्टॉल करून घेतला.
हं.
आताच झाले एक पंधरा दिवस झाले. पंधरा दिवसामध्ये जवळजवळ आता आम्हाला नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी तिला, आईला स्वतःची म्हणजे युरिनचा प्रॉब्लेम होता, युरिनला कमी होत होतं, डायलिसिसला जायचं होतं. म्हणजे आठवड्यातनं एक तीन वेळा आम्ही डायलिसिस करायचो. त्याच्यातनं आता थोडासा इम्प्रूव्हमेंट करायचं, जे इम्प्रूव्हमेंट होते त्याच्यामध्ये थोडंसं, म्हणजे जे पाणी वाढायचं शरीरामध्ये ते पण कमी झाले.
कमी झाले.
ते आता म्हणजे अगदी दोन लिटरच्या वर जात होतं ते दीड लिटर. युरिन प्रॉब्लेम थोडासा सॉल्व्ह व्हायला सुरुवात झाली. अगदी एक पंधरा दिवसामध्ये हा मॅजिक, म्हणजे मॅजिक म्हणावा असं, कंपनी मॅजिक म्हणते पण आम्ही त्याला मॅजिक
वा वा.
मॅजिक मध्ये
म्हणतो.
वा वा.
असाच काहीतरी एक परिणाम आमच्या म्हणजे आमच्या सगळ्यांच्या जीवनासाठी आणि स्पेशली करून तिच्यासाठी आम्हाला अं, आज अं, ह्या मशीनच्या स्वरूपात आम्ही बघायला मिळते, ही एक चांगली गोष्ट आहे.
रिझल्ट आलेला आहे. अच्छा अच्छा.
आम्ही कॅनेजी कंपनीचे पण आभार मानतो, लोहार सरांचे पण आभार मानतो, ज्यांनी आम्हाला हा हा इन्स्टॉल करून दिला.
हां हं.
त्या संदर्भात आम्ही आम्ही त्यांचे आभारी आहोत.
चालेल. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
या संदर्भात काय असेल तर माझा नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस त्रेसष्ट तेहतीस त्र्याऐंशी.
हं.
या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून माझ्याशी काय क्युरी असेल तर विचारू शकता किंवा आमचे सर आहेत यांना विचारू शकता.
इतरांना सल्ला तुम्ही काय द्याल?
माझा सल्ला आहे की हे प्रत्येक घराघरामध्येच लागलं पाहिजे. हे मेडिकल डिव्हाइस आहे, जे आम्ही डॉक्टरना पैसे घालतो, आज तीन लाख घालतो, पाच लाख घालतो, त्याच्याऐवजी जर ही मशीन बसवून आपण जर आपलं आरोग्य सुधारण्यासाठी आणि हे त्याच्यासाठी मदत केली तर चांगलं आहे. म्हणजे जेणेकरून आपल्याला कुठून तरी अर्थार्जन आणि आयुष्य हे वाढायला पण मदत मिळेल आणि आरोग्य पण पूर्ण चांगलं राखायला पण मदत होईल.
दोन्ही गोष्टी. चालेल, धन्यवाद. Change your water, change your life, change your
धन्यवाद. Change your water, change your life.
Change your life, change your water, change your life.
life, change your water, change your life.